महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः मनोरुग्ण आहे असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. कारण सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर पोलिसांनी जो हल्ला केला, पोलिसांना आतमध्ये कोम्बिंग ऑपरेशनमध्ये मारलं, आतमध्ये पोलीस कोठडीमध्ये मारलं, त्यामुळं त्याच्या अंगावर ज्या जखमा आहेत त्या जखमा आधीच्याच होत्या अशा पद्धतीचे विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं हे धिक्कार त्यांचा करतो मी. त्याचं कारण असं आहे की जो सोमनाथ जो होता तो LLBचा तिसऱ्या वर्षाचा विद्यार्थी होता आणि तिसऱ्या वर्षाचा विद्यार्थी असताना त्याला आतमध्ये नेऊन त्याला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्याच्या अंगावरच्या ज्या जखमा आहेत त्या घोटे हॉस्पिटल म्हणजे घाटी हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टरने डिक्लेअर केलं की त्या जखमा पोलिसांच्या मारहाणामुळे झालेल्या आहेत. आणि अशा जखमावर त्यांचे रिपोर्ट आल्यानंतरसुद्धा मुख्यमंत्री इतका खोटा बोलतो, असा खोटारडा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये मी पहिल्यांदाच पाहत आहे आणि याचा मी धिक्कार करतो. यापुढे त्यांनी अशा पद्धतीचे विधानं जर सारखे करत राहिला तर मुख्यमंत्र्याबद्दल आम्हाला विचार करावा लागेल आणि त्याचा आम्हाला राजीनामा मागावा लागेल. त्याशिवाय आम्हाला गत्यंतर राहणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरलो तर रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार आहोत. याचा त्यांनी दाद घ्यावी आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.